बदलापूर जिल्हा ठाणे येथील आदर्श विद्यालय या नामांकित शाळेत शिशु वर्गातील दोन विद्यार्थिनींवर कर्मचाऱ्यांच्या कथित अत्याचाराच्या विरोधात आज 22/8/2024 रोज गुरुवारला दुपारच्या सुमारास सावनेर येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ सावनेर शहरातील विद्यालय व सामाजिक संघटनांच्या वतीनं निषेध मोर्चांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शेकडोंच्या संख्येनं विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते तसेच सामाजिक संघटनांच्या वतीनं चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात निषेध व्यक्त करून दोषी आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली. Saraswat public school, Saint John public school, Jawaharlal Nehru, Bhalerao high school, Jawahar कन्या विद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी साहेबराव विरखेडे, पवन जयस्वाल, गोपाल घडे, उत्तम कापसे, doctor Bhagat, doctor Amit Baheti, doctor Mankar, Buran madam, Rajani Andhare madam, Lonare madam, Deepak Katare, Rajesh Khangare, Sudhakar Bagade, Yogesh Patil आदी मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. Garja Maharashtra 24 news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.